नमस्कार, मी नंदिनी, नंदिनी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता वाजले आहेत सकाळचे 7. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मुली झोपल्या आहेत. आज सुट्टी आहे. आज सुट्टीच्या रुटीन माझं कसं असते ते पाहूया. चहा वगैरे बनवत आहे मी आता. पाणी गरम करायला ठेवला आहे. छान सकाळी उठल्यानंतर मी पाणी गरम करते आणि कोमट करून एक चम्मच माझ्या मुलींना आणि मी मध घालून घेतल्याने पोटात त्रास होत नाही आणि पोट पण नियमितपणे साफ होतो. आता चाय बनवायला घेत आहे मी. चहा मी घेत नाही, पण माझ्या मिस्टरांसाठी चहा बनवून घेत आहे. थोडंसं पाणी घालून माझे मिस्टर आणि आई चहा घेते. 2 कप म्हणजे खूप जास्त चहा आम्ही घेत नाही. चहापत्ती घालून 2-3 लवंग आणि दालचिनी घालून आल्याचे तुकडे आणि इलायची घालून आता गॅस चालू करून 1 ते 2 मिनिट चहा शिजवून घेऊया. खूप वेळपर्यंत चाय शिजवू नका. जेव्हाची तेव्हाच काम राहिले ते करून घ्यायचे. कामात काम, साफसफाई पण तेव्हाच करायची. आता मी पोहे बनवायला घेत आहे. पोहे बनवण्यासाठी 2 कांदे चिरून घेते. कांदे पोहे बनवत आहे. कांद्याचे छिलके काढताना डोळ्याला पाणी येतो, पण 2 ते 3 वेळा कांदे छान धुवून घ्यायचे. मुली उठल्या आहेत.
बटाटा घालत आहे, एक बटाटा शिलून घेत आहे. या पद्धतीने माझं सकाळचं रुटीन असते. जेव्हाच्या तेव्हाच जे काही कामं करते मी ते गॅसओट्यावरून साफसफाई करत असते. काम करते वेळीच पुन्हा तेच तेच कामं करावे लागत नाही. आता चाळणीमध्ये पोहे काढून घेते 4 ते 5 जणांसाठी. पोहे हे पाण्यात भिजवून ठेवायचे नाही, 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि साईडला ठेवते मी. मी सिंक ही कधीही स्वच्छ ठेवते, कारण माझ्या शेगडीजवळच सिंक आहे आणि जेव्हाची तेव्हाच काही पडलं वगैरे असलं जेवणाचं तेव्हाच मी पुसून घेते. आता दुसऱ्या शेगडीवर ठेवूया आणि पोहे बनवायला घेऊया. शेगडी ही मी रोज रोज पाण्याने धुत नाही, कारण शेगडीला जंग वगैरे लागू शकतो. आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच धुते, साफ करते, नाहीतर जेवण बनवते तेव्हाच शेगडी पुसून घेते आणि सिंक ही रोजच साफ करावी लागते. आता गॅस चालू करून मी तेल घालून घेतलं आहे. तेल घालून झालं की यामध्ये घालूया जिरा, मोहरी घालून सर्वप्रथम आपण यामध्ये बटाटे घालणार आहोत. आता नवीन बटाटे आले तर लवकर शिजत नाही, याच्यामुळे सुरुवातीलाच मी बटाटे घालत आहे. तेलामध्ये घातल्यावर छान लवकर शिजतात आणि कांदा घालून एखादा मिनिट ट्रान्सफर होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि 2 हिरवी मिरची. मी मुलींसाठी आणि बनवत असल्यामुळे मी जास्त तिखट बनवत नाही पोहे. हळद घालून मिक्स करून घेऊया. आता छान मिक्स करून झाल्यानंतर स्वादानुसार मीठ. सुट्टी आहे तर आरामात सर्व कामं करत आहे मी. सुट्टीच्या दिवशी सर्व कामं साफसफाई आवरून घेते. मी रोज रोज नाश्ता बनवत नाही, माझ्या मुलींसाठी टिफिन आणि मिस्टरांचाच टिफिन असते ते बनवते. सुट्टीच्या दिवशीच मी नाश्ता बनवत असते.
जे काही पडलं असेल ते शेगडीचं मी पुसून घेते नॅपकिननेच. आता 5 मिनिट झालेले आहेत, बटाटे आपले शिजलेले आहेत. आता यामध्ये घालणार आहोत भिजवलेले पोहे. खूप जास्त पोहे हे पाण्यात भिजवू नये, नाही तर जास्त भिजल्यावर पोह्यांचा लादा होऊ शकतो. पोहे माझे यामध्ये झालेले आहेत. मुलींची मजा मस्ती चाललेली आहे दोघींचीही. हाय करत आहे दोघीही. आणि स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होते तर तिनं पतंग बनवलेली आहे, दाखवते आहे तुम्हाला. मिस्टर आणि माझी मुलगी असे आज सर्वजण बोलत आहेत. नाश्ता करायला बसला आहोत. माझा पण नाश्ता झालेला आहे. आता साफसफाई करायला लागते. मी बेड वगैरे उचलून घेतला आहे. बेड वगैरे आणि कपाट वगैरे उचलून स्टाईल अशी मी पुसून घेते. माझी आठवड्यात भरायची नाही तर 2 आठवड्याने डोमेक्स घालून टाईल्स वगैरे छान अशी पुसून घ्यायची, म्हणजे डाग वगैरे असतात ते निघून जातात. हे पुसत असताना यामध्ये हार्पिक घालू नका. डोमेक्स घालून टाईल्स असे मी स्वच्छ करून घेते आणि क्लीन कापड घ्यायचं स्टाईल स्वच्छ करायची असेल तर. फरशी पुसाचा कापड घेऊ नये. 1 किंवा 2 आठवड्याने मी अशी स्टाईलची साफसफाई करत असते. म्हणजे रोज रोज मला वेळ मिळत नाही. मुलींचं टिफिन, सकाळची धावपळ असते. आता एकदा पुसून झाल्यानंतर दुसऱ्यांदाही असे स्वच्छ साफ करून घ्यायची आहे स्टाईल्स छान. म्हणजे जे काही धूळ वगैरे बसलेली असते सर्व स्टाईलची निघून जाते. अशा पद्धतीने माझी रुटीन असते. आठवड्याभराची मी एकदाच करून घेते. फरशी वगैरे तर आपण रोजच पुसतो, पण स्टाईल वगैरे ही आठवड्यातून एकदा तर क्लीन करावी. आता मी लादी पुसायला घेते. थोडंसं डोमेक्स घालून लादी पुसून घ्यायची, म्हणजे जे काही बारीक झुरळ वगैरे कात्र्या वगैरे असतात सर्व मरून जातात, राहत नाही. तर हे कामं माझे सुट्टीच्या दिवशीच करत असते. बेड सरकवून आणि कपाट वगैरे सरकवून छान लादी पुसून घेते.
आता ते पुन्हा दुसऱ्या फडक्याने पुसून घेऊया. आता मी कपाट आणि बेड सरकवून घेतला आहे. हॉल पुसून घेऊया. आणि कधीही डोमेक्स घालूनच लादी पुसून घ्यायची, पूर्ण क्लीन होते. जे काही डागं वगैरे असतात ते निघून जातात फरशीचे. गॅलरी वगैरे आहे ती मी उठल्या उठल्याच स्वच्छ करून घेते. आता सर्व साफसफाई माझी करून झालेली आहेत. नाश्त्याची भांडी आणि जेवणाची भांडी आहेत. आता नाश्त्याची भांडी आणि जे काही जेवण वगैरे बनवलं ते भांडी पडलेली आहे ते जेव्हाचे तेव्हाच घासून घेते, म्हणजे पुन्हा घासावी लागत नाही. बेसिंग वगैरे काही तुंबल वगैरे होते ते याच्यासाठी बेसिंगचे हे ब्लॉक होते आणि पाणी वगैरे जात नाही, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर डोमेक्स किंवा लिंबू आणि मीठ घालून ठेवायचं. डोमेक्स नसेल तर म्हणजे तिथले जे काही किडे वगैरे असतात ते निघून जातात, कचरा वगैरे सर्व निघून जाते. पद्धतीने सर्व माझी भांडी झालेली आहेत. भांडी घासताना सर्व पाणी वगैरे एका पातेल्यात करून घ्यायचं, म्हणजे जे कचरा वगैरे आहे तो निघून जातो. आता मी जे माझे पुसणीचे काही कपडे आहेत साफसफाईचे, गॅस ओटा वगैरे साफसफाईचे, ते मी गरम पाणी करते आणि गरम पाण्यामध्ये डिटर्जंट पावडर घालून पाणी घालून 10 मिनिट ठेवते. म्हणजे 10 मिनिटात सर्व जे काही तेलकट वगैरे लागलेलं असते ते सगळं निघून जाते. आता 10 मिनिट आपण तसंच ठेवणार आहोत, म्हणजे त्यांना जास्त धुवावं लागत नाही.
माझ्या मुलींसाठी भाजी बनवलेली आहे.
भाजी बनवून घेतली आहे आणि मी चिकन बनवलेली आहे, हाच चिकन रस्सा. आता डाळ बनवून घेते. हे बघा, सगळं धुवून घेतलं आहे दोन्ही तिन्ही नॅपकिन. मला गॅस ओटा वगैरे स्वच्छ करायचं असेल, शेगडी वगैरे, तर चांगलेच कापड ठेवायचे, म्हणजे आपल्या हाताला वगैरे डाग वगैरे पडत नाही आणि तेव्हाची तेव्हाच स्वच्छ करून घ्यायचे. आता तेल गरम झालं की यामध्ये लसूण पाकळ्या 4 ते 5, अर्धा चम्मच जिरे घालूया.
जिरे चटकले की यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून, कढीपत्ता मी नंतरच घालते, नाहीतर जास्त करपू शकतो. आणि एक हिरवी मिरची कमी तिखटवाली. मुलींसाठी बनवत आहे मी मुगाची डाळ. डाळ मी शिजवून घेतली आहे. आता थंडीमध्ये छान मुलांना मुगाची डाळ द्यायची आणि तुम्ही बटाटा पण छान भाजीमधला पण देऊ शकता. मी बटाटा पण शिजवून घेतला आहे आणि त्यांच्यासाठी भाजी पण बनवलेली आहे मुलींसाठी. आता यामध्ये घालूया डाळ घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये थोडं पाणी घालूया आणि डाळीमध्ये घालायचं आहे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.